नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, घाई गडबडीत म्हणजे हा थंबनेल तुम्ही व्हिडिओ ओळखलेच असणार थंबनेलवर. तर मंडळी, घाई गडबडीत आणि झणझणीत चिकन साध्या आणि सोप्या रेसिपीत कसं बनवायचं या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, झटपट जास्त बोलबच्चन न करता झ-, झटपट या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला घराच्या पाठीमागे सर्वप्रथम जाऊया. मंडळी, घराच्या पाठीमागे आलात तर इकडे बघा चुलीवर पाणी वगैरे ठेवलेलं आहे. आतमध्ये जाऊया किचनच्या रूमात. चला आता ही बघ इकडे चिकन रेसिपीची आपल्या सोप्या साध्या चिकन रेसिपीची इकडे तयारी सुरू आहे. त्याचबरोबर पहिल्यांदा सर्वप्रथम तेल टाकलेलं आहे. हे बघा तेल आता तर टोप, अ, गॅस असा म-, मीडियममध्ये ठेवलेला आहे, मध्यम. आणि इकडे बघा आपले कोथिंबीर, लसूण आणि इकडे हा घरगुती बनवलेला गोडा मसाला आणि चिकनचे काही जे पीसेस आहेत. आणि इथे आहे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. आणि आता इकडे आहे तिखट वगैरे, हळद, इकडे सर्व रेडी आहे आपले मसाले. पहिल्यांदा लसूण, हे बघा, आणि हा कांदा. कांदा देखील असा आपल्या हिशोबाने बारीक कटिंग करू शक-, करून घेऊ शकता. हा बघा, आणि हा इकडे असा टोमॅटो ऍड केलेला आहे याच्यावर. कढीपत्ता टाकला.
टाका. हा ना बघ, नांगू बघा, नांगू. हा आमचा छोटा भाई आंघोळ करतोय बघा. छोटा करतोय. इकडे बघा, इकडे बघा, हा बघा, हा बघा, तिकडे बघा.
चला बघा इकडे पलाला पलाला.
दाखव, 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 दाखव.
आता मस्त आता तेलामध्ये सर्व फ्राय करून घेऊया. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण हे सर्व एकजीव करून तेलामध्ये घेऊया. आणि आता थोड्या नंतर तिखट.
पाय पड जा.
ही गावठी हळद आहे ना, हे बघा आपण जी गावठी हळद खालच्या विहिरीकडे जी लागवड करतो त्या, त्याच पण ओंड्यातली एक हळद आहे ती.
हम्म.
हे बघा आता सुंदर अशी ग्रेव्ही झाली तयार. आता चिकन आम्ही कधी टाकणार?
कोशील तू टाकतो आता.
हा
मसाला,
हा गोडा मसाला. मग हा बनवताना गोडा मसाला याच्यामध्ये काय काय ॲड करतात?
धना, बडीशेप, बडीशेप, काळी मिरी.
ओके मंडळी, ज- आपल्याला वेळ भेटला त्याची देखील आपण रेसिपी करून टाकूया. ही थोडीशी कोथिंबीर, तर चिकन. आणि आता आहे ना ती मगाशी गे ग्रेव्ही झाली होती तयार, ती आता चिकनमध्ये मस्त आता एकजीव करून घेऊया. चिकन आणि ती ग्रेव्ही पूर्णपणे एकदम मिसळून घेऊया. हे बघ अशा प्रकारे मस्त हलक्या हाताने मिसळून घ्यायची ग्रेव्ही.
नाही आता, झालं आता.
तर मंडळी हा बघा अशा प्रकारे ही आता शिजेपर्यंत किती तास लागेल?
अर्धा तास लागेल.
तर अर्ध्या तासानंतर आपण पुन्हा भेटूया. हे बघा साध्या सोपी चु- गॅ- चुलीवरची, कारण गॅसवर ठेवलेली आहे. एका साध्या सोपी रेसिपी. चला मंडळी, फायनली इकडे मटण प्रॉपर शिजलेलं आहे आणि त्याचबरोबर इकडे भात आणि मटणाचे जे कालवण केलेलं होतं आणि इकडे बघा कांदा. या मंडळी, अशी काही साध्या आणि सोपी रेसिपी आहे. त्याचबरोबर आता ही एकदम अशी झणझणीत प्रॉपर झालेली आहे. तर मंडळी या तुम्ही पण आता जेवायला या. मंडळी, याच्यामध्ये कोणते पाकिटातले मसाले न वापरता ही प्रॉपर रेसिपी केलेली आहे. तर बघूया खाऊन कशी झाली ती. अप्रतिम, नाद नाही करायचा. तर पण मंडळी साध्या जे मसाले टाकून बनवतात ना त्याच्यावरून झकास रेसिपी झाली आहे बघा. चिकन अप्रतिम. या मंडळी, ही साधी आणि सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणात नवीन व्हिडिओमध्ये. ते म्हणतात टाटा बाय बाय. कोकण आपलंच असे. जेवायला या.